पाठवतो. लाडू पाठवू का?
इंदापूर येथे
लाडू पण.
इंदापूर येथे सकाळचा नाश्ता चाललेला आहे आणि सकाळचे 10 वाजून 12 मिनटं झाले आहेत आणि माऊली आमचे असे प्रसाद घेत आहेत.
दोन तीनच महिने.
नाही परवडत. ही माणसं असं 1000 रुपयासाठी बाहेर सोडा परवडत नाही असं म्हणा. हा म्हणतो. आहे का? 2-3 हजार. हा, आणि दोघं नवरा बायको शिक्षक आहेत. मग काय द्यायला हरकत आहे? हा, म्हणजे तुम्हाला सांगून ठेवतो ना मग. मग येतो.
इंदापूरमध्ये असे आमचे वारकरी बसलेत. हे असे वारकरी आहेत आणि सकाळचा नाश्ता आहे आणि 10 वाजून 15 मिनटं झाले आहेत.
पोहोचलंय का?
खाली बसा, खाली बसा.
शिरा ना शिरा, पाणी घ्या द्या.
ह्यांना काय
एक साईडला, एक साईडला वाटते.
आणि अशी माऊली वाढत आहेत. माऊली इकडे बघा, वाढत थोडं पळी इकडे, इकडे थोडीशी पळी बघा. असे हे कार्यकर्ते वाढत आहेत इंदापूरचे आणि आमच्या महिला वर्ग बी जेवायला बसले आहेत.
Bajirao, Bajirao कुठे? Bajirao Deshmukh.
तर घ्या घ्या घ्या.
उदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, स्वजावन होते नाम घेता फुकाचे, जीवन करे जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत सेना महाराज की जय, सब संतन की जय. बसा बसा जेवा.
जेवायला सुरुवात करा. आणि ज्यांचं जेवण झालं त्यांनी साईडला कुठं थांबायचं जरा विश्रांतीसाठी. सर्वांनी बरोबर जायचंय. मार्केट यार्ड मध्ये नाश्ता आहे. रुपालीताई मंगेश पाटील यांचा नाश्ता आहे.
फोन येतोय म्हणा सारखा.
सारखा फोन येतोय.
आज लगेच नाश्ता आहे. आणि बाजीरावला प्रत्येकाने काय तरी 10,000 रुपये द्या, म्हणजे त्याला खर्च येतो. आता नंतर त्याला सगळं हे करायला खर्च येते ना. हा हा आहे का, तेवढं दे, तेवढं करून दे. तो बाजीराव जमन ना?
बॉस.
हा तर आहे का?
सगळ्यात शेवटी तिकडं.
माणसं लय आहेत आपल्याकडे, देणारे भरपूर आहे.
संदीपान मार.
हा हा.
आता हा सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद ज्यांनी केला ते हरिभक्त परायण आनंदराव संदीपराव गाडेकर, हनुमंतराव संदीपान गाडेकर या बंधूंनी गेले 30 वर्ष वारकऱ्यांची सेवा करत आलेले आहेत. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा या भाविकांकडून अशीच वारकऱ्यांची सेवा करावी असे प्रभू पांडुरंगाच्या चरणी सर्व वारकरी बंधू भगिनीच्या वतीनं प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी भगवंतांनी या भाविकांना उदंड आयुर्वेद द्यावे हे पुन्हा एकदा प्रार्थना. आणि संत सेना महाराज पायी दिंडी सोहळ्यातील सर्व बंधू भगिनीच्या वतीनं या भाविकांना कोटी कोटी धन्यवाद.
अहो, त्यांनी सगळीकडे अशी फिरवली, पण त्यांच्याकडे एकच आहे ना, वारी चालली ना त्यांची.
या ठिकाणी जार मांडलेले आहेत, फिल्टरचे पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. पूर्वी आपला टँकर आहे. हात धुण्यासाठी साधं पाणी वापरायचंय. त्या ठिकाणी बादल्या भरून ठेवतायत. पात्र जाग्यावर ठेवायचं आणि सर्वांना बरोबर उठायचंय, काही वेळ लागतोय.
बरोबर आहे ना? काय काय माहिती का? बरं नाही केलं.
सकाळचा प्रवास आपण लय वेगात आणलाय. घाम घाम झाल्या वारकऱ्यांचं. चला चला, विचार चला. सागर महाराज, विचार चला. अरे बाबा, अच्छा, विचारा विचारा. विचारा, विचारा. इथं, इथं विचारा ना. इथं, इथं, नाही. नाही बे. पटपट फिरा, पटपट फिरा. सावकाश होऊ द्या.
सांबारची बादली.
शांततेत होऊ द्या.
सांबारची बादली सांग एक सांबारची. ए.
आळंदीचे 11 महाराज आपल्या बरोबर आहेत. त्याचे प्रमुख कोंडे महाराज, वेदांत वाचस्पती कोंडे महाराज आपल्या बरोबर आहेत. उत्तम प्रकारचं कीर्तन प्रवचन या ठिकाणी अभ्यासक्रम मुलांचा घेत आहेत आणि आपल्याबरोबर पायी चालत आहेत. धन्यवाद. आळंदीचे 11 महाराज आपल्या बरोबर आहेत. आज चाललेला संत सेना सोहळा गाडेकर बंधूंच्या घरी भोजनासाठी थांबलेला आहे.
चाललंय, चाललंय, येतंय, येतंय.
आणि मृदंगाचार्य हरिभक्त परायण मनोहर दौंडे महाराज मृदंगमणी.
तुम्हाला घ्यायचं काही?
हरिभक्त परायण क्षीरसागर महाराज येसुबाबा मृदंगाचार्य आपल्या बरोबर आहेत. उत्तम प्रकारचे मृदंग वाजवत आहेत आणि सर्व कार्याला प्रवीण आहेत. त्यांना काही सांगा. रविदादा पलीकडे कुठे जावा.